कारेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुण्यभूमी म्हणजे कारेगाव. या कारेगावमध्ये परप्रांतीयांसह वास्तव्य करत असलेल्या सुमारे 91,000 लोकांना योग्य जनसुविधा आणि सुरक्षित वातावरण तयार करून देण्याचे काम ग्रामपंचायत करत असते. कारेगावातील एकूण 1259 एकर क्षेत्र MIDC मध्ये गेलेले असून MIDCच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे 60% क्षेत्र हे कारेगावकरांचे आहे. या कारेगाव हद्दीमध्ये एकूण 480 छोट्या मोठ्या कंपन्या येतात. अशा या कारेगावच्या ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून Nirmala shubham Nawale या कर्तव्यदक्ष आणि कारेगावच्या विकासाचा ध्यास घेतलेल्या उच्चशिक्षित व्यक्तिमत्वाची निवड 2021 मध्ये झाली. त्यानंतर आजपर्यंत सुमारे 72 कोटी रुपयांची विकास कामे त्यांनी जवळजवळ मार्गी लावली आहेत. या कामी त्यांना खंबीर साथ दिली ती त्यांचे सहकारी माजी उपसरपंच अजित कोहकडे, माजी प्रभारी सरपंच तथा उपसरपंच संदीप नवले, माजी उपसरपंच शहाजी तळेकर, विद्यमान उपसरपंच तुषार नवले, ग्रामपंचायत सदस्य प्रियंका संदीप गवारे, वृषाली प्रशांत गवारे, नागेश शेलार, हौसाबाई जगताप व तेजस फलके यांनी. ही सर्व कामे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब व सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या विशेष सहकार्यामुळे व मानसिंग भैया पाचुंदकर व विश्वास आबा कोहकडे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे कारेगावकरांसाठी करता आली. कारेगाव हे तसे निधीच्या बाबतीत सधन गाव असून 2021 मध्ये एकूण थकबाकी 5 कोटी 30 लाख रुपये व वार्षिक मागणी 6 कोटी 90 लाख रुपये एवढी होती व खात्यावर एक नवा रुपया देखील शिल्लक नव्हता. यावर उपाय म्हणून वर्षानुवर्षे पेंडिंग असणाऱ्या सुमारे 260 कंपन्यांच्या नोंदी घालण्यात आल्या. तसेच गावातील सर्व अतिक्रमित बांधकामांच्या देखील मोजमापानुसार नोंदी घालण्यात आल्या. त्यामुळे एकूण थकबाकीमध्ये 15 कोटी रुपये व वार्षिक मागणीमध्ये 3 कोटी 50 लाख रुपयांची वाढ झालेली आहे. आर्थिक वर्ष 2021-2024 पर्यंत 28 कोटी 50 लाख रुपये इतकी वसुली ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलेली आहे. या 5 वर्षांमध्ये कारेगावमधील सर्व समस्या दूर करण्याचा व अंदाजे 100 कोटी रुपयांची विकास कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न सरपंच Nirmala shubham Nawale व त्यांचे सहकारी यांचा असणार आहे. महाराष्ट्र जल जीवन मिशन अंतर्गत सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नांमुळे कारेगावकरांसाठी पर्वणी ठरणारी नळ पाणी पुरवठा योजना कारेगावकरांना मिळाली.
या योजनेचे काम जवळपास 90% पूर्ण झालेले असून जलशुद्धीकरण केंद्र व पाण्याच्या टाक्यांची कामे 100% पूर्ण झालेली आहेत. लवकरच अल्ट्रासोनिक टेक्नॉलॉजीचे पाणी मीटर लावून ग्रामस्थांना पाणी पुरवठा केला जाणार आहे. कारेगावमध्ये सुमारे 120 किलो वॉटचा सोलर प्रकल्प उभारण्यात आलेला असून वार्षिक 18,000 युनिट वीज जनरेट होत आहे. या सौर ऊर्जेच्या माध्यमातून आवश्यक वीज मिळणार आहे. कारेगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये मल्टीपर्पज सिंथेटिक स्पोर्ट्स ग्राउंड बनवण्यात आलेले आहे. या ग्राउंडवरती विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळू शकतात. तसेच कारेगावातील खेळप्रेमी सतीश गावडे हे विद्यार्थ्यांना खेळाचे उत्तम प्रशिक्षण देतात. कारेगावमध्ये श्री छत्रपती संभाजी महाराज बस स्थानक या नावानं सुंदर असे बस स्टँड बनवण्यात आलेले आहे. कदाचित गाव पातळीवर राबवले गेलेले हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर बस स्थानक असेल. कारेगावची एक वेगळी ओळख निर्माण करणारा 45 मीटर उंचीचा राष्ट्रध्वज सरपंच Nirmala shubham Nawale यांच्या कल्पनेतून कारेगावमध्ये उभारण्यात आलेला आहे. राष्ट्रध्वजाला शोभेल असेच सुशोभीकरण आजूबाजूला करण्यात आलेले आहे. कारेगावमधून पुणे नगर हा महामार्ग जात असून रोज सुमारे 90,000 वाहनांची या महामार्गावर वर्दळ असते. म्हणूनच अपघात टाळण्याच्या दृष्टीनं कारेगावमध्ये 3 किलोमीटर अंतरामध्ये 110 स्ट्रीट लाईटचे पोल बसवण्यात आलेले आहेत. या पोलमध्ये दिवसभर व संध्याकाळी राष्ट्रध्वजाचे तिन्ही कलर दिसतात. कारेगावच्या सुमारे 91,000च्या आसपास असलेल्या लोकसंख्येत सुरक्षेची उपाययोजना म्हणून कारेगावमध्ये AI technology असलेले 120 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच महामार्गावरती 4 नंबर प्लेट रिकग्नायझर कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. स्मार्ट विलेज अंतर्गत संपूर्ण कारेगावमध्ये फ्री वायफायची सुविधा ग्रामस्थांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच कारेगावमध्ये सुमारे 30 ठिकाणी पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीम बसवण्यात आलेली आहे. कारेगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जवळपास 480 कंपन्या येतात. साहजिकच प्रतिष्ठित लोकांचं येणं जाणं ग्रामपंचायतीमध्ये असतं. या दृष्टीनं कारेगाव ग्रामपंचायतीचे अत्याधुनिक पद्धतीनं नूतनीकरण करण्यात आलेले आहे. येथील दालनात मान्यवरांना बसण्यासाठी उत्तम बैठक व्यवस्था, कॉन्फरन्स रूम, ग्रामसेवक कक्ष, कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी व कागदपत्रे ठेवण्यासाठी व्यवस्थित जागा, स्वतंत्र सरपंच कक्ष, स्वतंत्र उपसरपंच कक्ष, कंट्रोल रूम, रेकॉर्ड रूम, तलाठी कार्यालय, पोस्ट ऑफिस या सर्वांचे व्यवस्थितरित्या नूतनीकरण करण्यात आलेले आहे. कारेगावमध्ये ग्रामपंचायत कार्यालयाच्या खालील मजल्यावरती ज्ञानगंगा अभ्यासिका बनवण्यात आली आहे. या अभ्यासिकेमध्ये सुमारे 16 विद्यार्थी एका वेळी अभ्यास करू शकतात आणि त्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची व्यवस्था येथे करण्यात आलेली आहे.
कारेगावमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक सभागृह, बौद्ध विहाराचे सुशोभीकरण करण्यात आले असून या सभागृहांच्या माध्यमातून वेगवेगळ्या सामाजिक समस्यांवर मार्ग निघण्यास मदत होत आहे. कारेगावमध्ये एकूण 5 अंगणवाडी असून यामध्ये सुमारे 270 विद्यार्थी शिक्षण घेतात. या सर्व अंगणवाडी इंटरनेटयुक्त व डिजिटल करण्यात आल्या आहेत. कारेगावची जिल्हा परिषद शाळा ही पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी शाळा असून या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुमारे 2400 विद्यार्थी शिक्षण घेतात. परंतु वर्गखोल्यांच्या कमतरतेमुळे मोजक्या विद्यार्थ्यांनाच ॲडमिशन घेता येत असे. त्यासाठी ग्रामपंचायतीमार्फत 3 मजली बिल्डिंग बांधून त्यामध्ये 8 मोठ्या वर्गखोल्या व सुसज्ज पार्किंग बनवण्यात आलेले आहे. सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून नवीन 4 वर्गखोल्या देखील मंजूर करण्यात आलेल्या आहेत. तसेच DN Tathe माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षण घेत असलेल्या सुमारे 450 विद्यार्थ्यांसाठी देखील त्या ठिकाणी नवीन एक मजला वाढवण्यात आलेला आहे. येथे 7 नवीन वर्गखोल्या बनवण्यात आलेल्या आहेत. ग्रामस्थांच्या मागणीनुसार फलके मळ्यामध्ये एक सुंदर असे स्मशानभूमी वेटिंग शेड बनवण्यात आलेले असून प्रवचन व दशक्रिया विधीकरिता आवश्यक सर्व गोष्टी तेथे आहेत. त्यात वेटिंग शेड, विसावा कट्टा, विधी कट्टा, कल्याण कट्टा, प्रवचनकारांना बसण्यासाठी सुटसुटीत जागा बनवण्यात आलेल्या आहेत. कारेगावमध्ये माळवाडी या भागामध्ये सुंदर असे सुलभ शौचालय बनवण्यात आलेले असून ते सर्व सोयींनी युक्त आहे. तसेच कारेगावमधील काही अत्यावश्यक रस्त्यांची कामे पूर्ण देखील झालेली आहेत. या 3.5 वर्षांमध्ये सुमारे 12 किलोमीटर लांबीच्या ड्रेनेजची कामे पूर्ण करण्यात आलेली आहेत. पुढील काही दिवसांमध्ये कारेगावमध्ये 2 MLDचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प व 15 मेट्रिक टन कॅपॅसिटीचा कचरा प्रकल्प देखील उभारण्यात येणार आहे. कारेगावची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी व वैभवात भर पडावी म्हणून कारेश्वर मंदिर व यश इन चौक परिसरात सुधारणा करण्यात आली. यामध्ये I love Karegaon हे डिजिटल स्वरूपातील नाव व सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. नवीन ट्रान्सफॉर्मर ग्रामपंचायतीमार्फत बसवण्यात आले व फेजनुसार लोड सर्व फेजवरती समप्रमाणात डिवाइड करण्यात आला. कारेगावच्या या सर्व विकासावर नजर टाकल्यावर सरपंच Nirmala shubham Nawale यांच्या कर्तव्य तत्परतेचा व कल्पकतेचा आवाका आपल्या लक्षात येतो. सरपंच Nirmala shubham Nawale व त्यांच्या सहकाऱ्यांना आपण सर्व ग्रामस्थांनी कारेगाव ग्रामपंचायतीवर काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मनापासून खूप खूप आभार. आणि विशेष करून महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व मानसिंग भैया पाचुंदकर आणि विश्वास आबा कोहकडे यांनी विकास कामांसाठी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे देखील विशेष आभार. धन्यवाद.